नकाशामध्ये हे भारत आणि श्रीलंकेच्या मधोमध असलेलं एक बेट दिसतंय का? हे बेट अगोदर भारताचं होतं, पण भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधींनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये हे बेट श्रीलंकेला देऊन टाकलं. जवळपास पन्नास वर्षांनी हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. अलीकडेच तमिळनाडूतील भाजपचे प्रदेशाध्यक्ष के annamalai यांनी या प्रकरणी आरटीआय दाखल केली होती. यानुसार असं समोर आलंय की भारताच्या किनाऱ्यापासून वीस किलोमीटर दूर katchatheevu नावाचं बेट इंदिरा गांधींनी श्रीलंकेला देऊ केलेलं. याबाबत भाजप काँग्रेसवर टीका करताना दिसतंय. अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सोशल मीडियावर याबाबतीत एक पोस्ट सुद्धा शेअर केली आहे. थोडक्यात लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हा मुद्दा तापवला जातोय, पण असं असलं तरी katchatheevu बेटाचा मुद्दा हा वाटतो तितका सोपा आणि किरकोळ नाहीये, तर भारतासमोरचं हे एक मोठं संकट आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओमधून जाणून घेऊयात की हे वादग्रस्त बेट नेमकं आहे कुठे, इंदिरा गांधींनी हे बेट श्रीलंकेला दिलं होतं का आणि यामागचा खरा इतिहास काय आहे, annamalai यांनी दाखल केलेल्या आरटीआय मधून काय माहिती समोर आली आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्या अगोदर आमच्या Lagavbatti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी सांगते हे katchatheevu बेट नेमकं कुठे आहे. तमिळनाडू आणि श्रीलंकेदरम्यानच्या सागरी क्षेत्राला पाल्क स्ट्रेट म्हणतात. येथे अनेक बेटे आहेत, त्यापैकी katchatheevu हे एक बेट आहे. हे दोनशे पंच्याऐंशी एकरचं एक निर्मनुष्य बेट आहे. या बेटाची लांबी एक पॉईंट सहा किलोमीटर एवढी आहे. खरं तर ज्वालामुखीच्या उद्रेकाने तयार झालेलं katchatheevu हे बेट अठराशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत निर्विवाद भारताचा भाग होतं. पण या ठिकाणी सेंट अँथनी चर्च सुद्धा आहे. भारतातील आणि श्रीलंकेतील मच्छीमार या चर्चच्या ठिकाणी येता जाता थांबत असतात. पण हळूहळू इथं श्रीलंकाने या भागावर दावा करायला सुरुवात केली आहे. हे बेट ब्रिटिश काळातील मद्रास प्रांतामध्ये येत होतं, त्यामुळे स्वातंत्र्यानंतर या बेटावर पूर्णपणे भारताचा अधिकार होता. पण भारताच्या हद्दीत असलेलं हे बेट श्रीलंकेला कसं मिळालं? तर तमिळनाडूमधल्या भाजप प्रमुख annamalai यांनी आरटीआय दाखल केला. त्या आरटीआय अहवालानुसार इंदिरा गांधींच्या सरकारने एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये हे बेट श्रीलंकेला भेट म्हणून दिलं होतं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारत श्रीलंका अशा दोन बैठका झाल्या होत्या. पहिली बैठक ही सव्वीस जून रोजी कोलंबोमध्ये, तर दुसरी बैठक ही अठ्ठावीस जून रोजी दिल्लीमध्ये झाली. त्यात हे बेट श्रीलंकेला देण्याचं ठरलं असं annamalai यांच्या अहवालात सांगितलेलं आहे. त्या दरम्यान या मुद्द्यावरून भारताच्या संसदेत गदारोळ सुद्धा झाला होता. विरोधकांनी हे बेट श्रीलंकेला देण्यासाठी विरोध दर्शवला होता. पण इंदिरा गांधी यांनी वाद घालत बसण्यापेक्षा दोन्ही देशातील संबंध सुधारण्यासाठी हे बेट श्रीलंकेला देण्याचा निर्णय घेतला असं सांगितलं जातं. यानुसार एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि श्रीलंकेचे राष्ट्रपती सिरिमाओ भंडारनायके यांच्यात एक करार झाला होता. भारत आणि श्रीलंका यांच्यातील सागरी सीमा कायमस्वरूपी सोडवण्याचा प्रयत्न म्हणून हा करार करण्यात आला होता. पण यामध्ये इंदिरा गांधींनी तमिळनाडू राज्य सरकारचा सल्ला न घेताच हे बेट श्रीलंकेला देऊन टाकलं. यामुळे इंदिरा गांधींच्या या निर्णयाविरुद्ध निदर्शनं सुद्धा झाली होती.
पण इंदिरा गांधींच्या या करारामागे असा उद्देश होता की या बेटाचं धोरणात्मक मूल्य कमी आहे. बेटावरील दावा मागे घेतला तर भारताचे दक्षिणेकडील शेजारी देशांबरोबरचे संबंध अजूनही चांगले होतील. पण शेजारील देशासोबतचे संबंध चांगले होण्याऐवजी भारतातल्या तमिळनाडूच्या मच्छीमारांसोबत अन्याय झाला, कारण या बेटाचा ताबा श्रीलंकेकडे येताच श्रीलंकेने भारतीय मच्छीमारांच्या कच्छथीवूमधील प्रवेश करण्यावर मर्यादा आणल्या. यानंतर भारतातील आणीबाणीच्या काळात एकोणीसशे शहात्तर मध्ये भारत आणि श्रीलंकेत आणखी एक करार झाला. या करारामध्ये एका देशाला दुसऱ्या देशाच्या विशेष आर्थिक क्षेत्रात मासेमारी करण्यास प्रतिबंध घालण्यात आले. यामुळे तामिळनाडूच्या मच्छीमारांच्या उपजीविकेवर सुद्धा परिणाम झाला, कारण भारतीय जलक्षेत्रातील मासे नष्ट झाल्यामुळे तामिळनाडूच्या रामेश्वरम सारख्या जिल्ह्यातील मच्छीमार हे मासेमारीसाठी katchatheevu बेटावर जात असायचे. मात्र बेटावर जाण्यासाठी या मच्छीमारांना आंतरराष्ट्रीय सागरी सीमारेषा ओलांडावी लागत होती. ते ओलांडल्यावर श्रीलंकेच्या नौदलाने भारतीय मच्छीमारांना ताब्यात घ्यायला सुरुवात केली. यामुळे अनेक मच्छीमार हे श्रीलंकेच्या ताब्यात असल्याचं सांगण्यात येतं. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये श्रीलंकेमध्ये गृहयुद्ध सुरू झालं, ते जवळपास दोन हजार नऊ पर्यंत सुरूच होतं. तिथल्या अल्पसंख्याक तमिळ लोकांना स्वतंत्र तमिळ राष्ट्र म्हणजेच इलम हवं होतं आणि त्यासाठी त्यांनी सशस्त्र लढा सुद्धा दिला. या बंडखोरांनी Liberation Tigers of Tamil Eelam म्हणजेच एल टी टी ई ही संघटना स्थापन केली. श्रीलंकेच्या या गृहयुद्धामध्ये भारताने हस्तक्षेप केला. या गृहयुद्धाच्या काळातच हे बेट श्रीलंकेला देऊन चूक झाल्याची जाणीव जास्त झाली, कारण एल टी टी ईवर नजर ठेवण्यासाठी समुद्रात गस्त घालणाऱ्या श्रीलंकन नौदलाने katchatheevu भारतीय मच्छीमारांना गोळ्या घातल्या होत्या. या युद्धाच्या दरम्यान दोनशे पन्नास तमिळनाडू मच्छीमार मारले गेल्याचं सांगण्यात आलंय. इतकंच नाही तर श्रीलंकेने भारताच्या नौदलाला या ठिकाणी युद्ध सराव सुद्धा नाकारला होता. तेव्हा तमिळनाडू विधानसभेने पुन्हा katchatheevu परत मिळवण्याची आणि तमिळ मच्छीमारांचे मासेमारीचे अधिकार पुन्हा मिळवून देण्याची मागणी तत्कालीन केंद्र सरकारकडे केली. दोन हजार सहा मध्ये एम करुणानिधी यांनी तमिळनाडूच्या मच्छीमारांना न्याय मिळवून देण्यासाठी पंतप्रधानांना विनंती केली. पण तरीही दुसरीकडे भारतीय मच्छीमारांवर हल्ले होत होते. त्या मच्छीमारांची अटक सत्रे ही सुरूच होती. मग दोन हजार आठ मध्ये जयललिता यांनी कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली. या याचिकेमध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या करारामुळे भारतीय मच्छीमारांच्या पारंपरिक मासेमारीच्या हक्क आणि उपजीविकेवर परिणाम झाल्याचा आरोप त्यांनी केला. त्यानंतर दोन हजार अकरा मध्ये जयललिता मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी तमिळनाडू विधानसभेमध्ये एक ठराव मांडला. सर्वपक्षीय नेत्यांनी या ठरावाला पाठिंबा दिला. त्यानंतर दोन हजार बारा मध्ये जयललिता यांची याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झाली, पण त्याचं पुढं काहीही झालं नाही. त्यानंतर थेट दोन हजार तेवीस मध्ये तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी श्रीलंकेचे पंतप्रधान रानिल विक्रमसिंघे यांच्या भारत भेटीपूर्वी पंतप्रधान मोदींना पत्र लिहिलं आणि katchatheevu बेटाच्या प्रकरणावर चर्चा करण्याची विनंती केली. या पत्राचा संदर्भ देत पंतप्रधान Narendra Modi यांनी ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये संसदेमध्ये अविश्वास प्रस्तावावर katchatheevu संदर्भात विधान केलं होतं. पण त्यानंतरही केंद्र सरकारने याबाबत काहीच हालचाल केलेली नाही. आता निवडणुकीच्या तोंडावर भाजप पन्नास वर्षांपूर्वीचा या katchatheevu बेटाचा मुद्दा मोठ्या पातळीवर चर्चेत आणत आहे. यामागे भाजप दक्षिणेकडील राज्यांमध्ये तामिळनाडूमध्ये राजकीय पकड मिळवण्याच्या प्रयत्नात असल्याचं चित्र दिसतंय.
तुम्हाला काय वाटतं, भारताचा भाग असलेलं हे katchatheevu बेट श्रीलंकेला देऊन तत्कालीन काँग्रेस सरकारने चूक केली आहे का? आणि भाजप सरकार या मुद्द्यावर उपाय काढेल की फक्त निवडणुकीच्या प्रचारापुरतंच या वादाला मर्यादित ठेवेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि Lagavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.